सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, लोकमत वृत्तपत्रामध्ये आज आपण कुपन क्रमांक त्र्याण्णवचं अचूक उत्तर अभ्यासणार होतो. परंतु काल दसरा म्हणजेच विजयादशमी या सणाची सुट्टी असल्यामुळे आजच्या या लोकमत वृत्तपत्रामध्ये म्हणजे तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आजच्या दिवशी लोकमत वृत्तपत्रात कुपन आणि माझे गुरु माझा आदर्श हा लेख हे सदर प्रकाशित झालेलं नाही, त्यामुळे कुपनही आलेलं नाही. कुपन क्रमांक त्र्याण्णव उद्याच्या म्हणजे चार ऑक्टोबरच्या अंकात प्रकाशित होईल आणि त्याचं उत्तर उद्या सकाळी तुम्हाला देण्यात येईल. त्यामुळे लक्षात घ्या, आज तीन ऑक्टोबर रोजी लोकमत वृत्तपत्रात माझे गुरु माझा आदर्श या मालिकेतील क्रमाने येणारं कुपन क्रमांक त्र्याण्णव प्रकाशित झालेलं नाही. सगळ्यांसाठी महत्त्वाची सूचना, तुमची प्रवेशिका आता पूर्ण होत आलेली आहे. प्रवेशिका पूर्ण झाल्यानंतर आपल्या वृत्त यूट्यूब वाहिनीवर सर्व प्रश्नांचे उत्तर असणारे व्हिडिओ उपलब्ध आहेत, ते पुन्हा पहा, त्यातनं उत्तरं तपासून घ्या आणि मगच प्रवेशिका जमा करा, कारण एक प्रश्न चुकला तरी तुमचं बक्षीस जाऊ शकतं. चला, शुभेच्छा, धन्यवाद.